श्रेष्ठ संत, योगी, उद्योजक, व्यावसायिक, संशोधक, शास्त्रज्ञ आपल्या बुद्धीच्या बळावर ज्यांनी आपापली साम्राज्य उभी केलेली आहेत, यांची आयुष्य फक्त उत्तरांनी भरलेले असतात. त्यांना प्रश्न कधी पडत नाहीत. तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत आणि आमची सामान्य माणसांचे आयुष्य फक्त प्रश्नांनीच भरलेले असतात. काही कळत नसताना उभा राहिलेला प्रश्न, काही शंका घेतलेला प्रश्न, काही काही कळत्याचा आव आणून विचारलेला प्रश्न, काही अविश्वासातून उत्पन्न झालेला प्रश्न, काही दाखवण्यासाठी विचारलेला प्रश्न. <laughs> प्रश्नांचे नाना प्रकार आणि या नाना प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपलं आयुष्य गुरफटून जातं. उत्तर शोधायचा वेळच मिळत नाही. <laughs> म्हणून आपण सामान्य आणि परत अतिसामान्य होत जातो. आपली बुद्धी नेहमी उत्तरावर केंद्रित असली पाहिजे, तरच आपण पुढं जाऊ शकतो.